फक्त नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वासाठी मी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे असं म्हणत राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवला होता. आपण लोकसभा लढवणार नाही, विधानसभेची तयारी सुरू करा असं आवाहन देखील राज ठाकरेंनी यावेळी मनसैनिकांना दिलं होतं. राज ठाकरेंच्या या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. आज शिवाजी पार्कामध्ये महायुतीची सभा पार पडणार आहे. या सभेला पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. 2019 मध्ये ज्या राज ठाकरेंनी मोदी शहांच्या भूमिकांचा विरोध केला होता तेच राज ठाकरे आता महायुतीच्या प्रचारामध्ये उतरलेत. त्यामुळे प्रश्न इथे हा निर्माण झालाय की भाजपला मुंबईत प्रचारासाठी राज ठाकरेंची साथ का महत्त्वाची आहे? राज ठाकरेंची ही साथ भाजपला किती फायद्याची ठरेल आणि मराठी मतं राज ठाकरेंमुळे महायुतीकडे खेचली जाऊ शकतात का? या सगळ्यांवर बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 2024ची निवडणूक ही भाजपसोबतच सर्वच राजकीय पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भाजपने 400 पारचा नारा यंदाच्या निवडणुकीमध्ये दिला असून आपली सगळी ताकद भाजपने या निवडणुकीसाठी लावली आहे. मोदींना पंतप्रधान बनवण्याकडे भाजपचं लक्ष आहे. खास करून महाराष्ट्रावर भाजपचा अधिक फोकस आहे. महाराष्ट्रातून भाजपला अधिकाधिक जागा जिंकायच्या आहेत. पण 2024 मध्ये महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे ते 360 डिग्रीनं बदललेलं आहे. त्यामागचं कारण म्हणजेच शिवसेना राष्ट्रवादीमध्ये पडलेली उभी फूट, त्यामुळे विभागलेले कार्यकर्ते आणि संभ्रमात असलेला मतदार. शिवसेनेतल्या उभ्या फुटीमुळे मतदार सुद्धा विभागला गेलाय. 4 टप्प्यातलं मतदान पार पडलंय. आता ज्यामुळे शिवसेना खरी ओळखली जाते त्या मुंबईमध्ये 5व्या टप्प्यातलं मतदान पार पडणार आहे. मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. उत्तर पश्चिम, दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई हे असे 3 मतदारसंघ आहेत जिथे शिवसेना वर्सेस शिवसेना अशी प्रतिष्ठेची लढाई होणार आहे. शिवसेनेतील फुटीनंतर मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जरी सहानुभूती असली तरी शिंदेंच्या शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग सुद्धा मुंबईमध्ये आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेकडे ही मतं खेचण्याकडे भाजपचा मोठ्या प्रमाणात कल आहे. मुंबईतला मतदार हा प्रामाणिक आहे असं बोललं जातं. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबईतला मराठी मतदार कुणाच्या बाजूने असणार, कुणाला कौल देणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता raj thackeray फॅक्टर मुंबईमध्ये भाजपला किती फायद्याचा ठरतो हे जाणून घेण्यासाठी सगळ्यात पहिले मुंबईतल्या लढती कशा आहेत यावर एक नजर टाकूयात. पहिली लढत आहे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होणार आहे. या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंकडून अरविंद सावंत तर शिवसेनेकडून यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दुसरी लढत आहे ती म्हणजेच उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर पश्चिम मतदारसंघामध्येही शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. या मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तिसरी लढत आहे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्यमध्ये सुद्धा शिवसेना वर्सेस शिवसेना अशी लढत होणार आहे आणि इथे शिंदेंच्या शिवसेनेकडून राहुल शेवाळे तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. चौथी लढत आहे उत्तर मुंबई मतदारसंघ. उत्तर मुंबईमध्ये भाजपकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील यांना तिकीट देण्यात आलंय. त्यानंतर पाचवी लढत आहे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून भाजपने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे तर काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना तिकीट दिलंय. सहावी आणि शेवटची लढत आहे ती म्हणजेच मुंबई उत्तर पूर्व. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून भाजपने मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलंय तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय दिना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबईमध्ये मराठी मतदार कुणाला मतदान करणार, मुंबईतील मराठी मतं कुणाच्या पारड्यात पडणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. महायुती असेल किंवा मविआ असेल या दोन्हींकडून ही मतं आपल्याकडे खेचण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. मराठी मतं कुणाकडे खेचली जातील हे जाणून घेण्यासाठी कुठल्या मतदारसंघात किती मराठी मतदार आहेत हे जाणून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये असलेल्या मतदारसंघामध्ये एकूण मराठी मतदारांची किती संख्या आहे यावर एक नजर टाकूयात. दक्षिण मुंबईचा विचार जर आपण केला तर दक्षिण मुंबईमध्ये एकूण 6,07,000 मराठी मतदार आहेत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये 5,77,000 मराठी मतदार आहेत. उत्तर मध्य मुंबईमध्ये 5,67,000 मराठी मतदार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये 6,02,000 मराठी मतदार आहेत. ईशान्य मुंबईचा जर आपण विचार केला तर तिथे 7,26,000 मराठी मतदार आहेत. आता ही झाली मराठी मतांची आकडेवारी. राज ठाकरेंमुळे ही मराठी मतं महायुतीच्या पारड्यात पडू शकतात का? राज ठाकरेंचा मराठी मतांवर किती प्रभाव आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 2009 आणि 2014 मध्ये जेव्हा राज ठाकरेंनी म्हणजेच मनसेने जेव्हा आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते त्यांना 2009 आणि 2014च्या निवडणुकांमध्ये किती मतं मिळाली होती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. 2009च्या आकडेवारीचा जर आपण विचार केला तर 2009 मध्ये एकूण 5 असे मतदारसंघ आहेत मुंबईतले जिथं मनसेनं आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले होते. दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांना 1,59,729 इतकी मतं मिळाली होती. उत्तर मुंबईतून शिल्पा सरपोतदार या निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांना 1,32,000 इतकी मतं मिळाली होती. उत्तर पश्चिम मुंबईतून शालिनी ठाकरे या मनसेकडून उभ्या होत्या आणि त्यांना 1,24,000 इतकी मतं मिळाली होती. दक्षिण मध्य मुंबईमध्ये मनसेच्या श्वेता परुळकर यांना 1,08,000 इतकी मतं मिळाली होती. ईशान्य मुंबईमध्ये मनसेच्या शिशिर शिंदे यांना 1,95,148 इतकी मतं मिळाली होती. जर आपण 2009च्या निवडणुकांचा विचार केला तर इथे मनसेच्या उमेदवाराला म्हणजेच एकूण 5 उमेदवार मनसेनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते आणि या पाचही उमेदवारांना 1 लाखांच्या वर मतं मिळालेली आहेत. आता ही 1 लाख मतं इथल्या उमेदवाराला मिळालेली आहेत ती मराठी मतं असल्याचं आपण बोलू शकतो, कारण मनसेची मराठी मतांवर मोठ्या प्रमाणात पकड आहे. आता 2014च्या लोकसभा निवडणुकांचा जर आपण विचार केला तर इथे दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांना 84,773 इतकी मतं मिळाली होती.
उत्तर पश्चिममध्ये महेश मांजरेकर यांना 66,088 इतकी मतं मिळाली होती. दक्षिण मध्य मुंबईमध्ये आदित्य शिरोडकर यांना 73,096 इतकी मतं मिळाली होती. 2014मध्ये मनसेने एकूण 3 असे मतदारसंघ आहेत जिथे आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते आणि 2014मध्ये थोडंसं चित्र आपल्याला बदललेलं पाहायला मिळालं. 60-70 हजार जवळजवळ मतं इथल्या उमेदवारांना मिळालेली आहेत. आता ही झाली 2009 आणि 2014मध्ये मनसेला मिळालेली मतं. मनसेनं 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले नाहीयेत. मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवलेला आहे. काँग्रेससोबत उद्धव ठाकरे गेल्यामुळे इथला जो मराठी मतदार आहे मुंबईतला, या मराठी मतदाराची कुठेतरी काही प्रमाणात नाराजी आपल्याला ठाकरेंच्या शिवसेनेसोबत असल्याचं आपण बोलू शकतो. शिवसेनेतील फुटीमुळे शिंदेच्या शिवसेनेतले जे कार्यकर्ते आहेत, जो मतदार आहे तो सुद्धा विभागला गेलेला आहे आणि अशातच आता राज ठाकरेंकडे खेचली जाणारी मतं ही जास्त असू शकतात असं आपण बोलू शकतो. आता 2009 आणि 2014 मध्ये मनसेला मिळालेल्या मतांचा फायदा महायुतीला होऊ शकतो का, तर त्याच्या शक्यता अधिक आहेत. मनसेच्या स्थापनेपासून मराठी माणसाच्या हितासाठी raj thackeray आवाज उठवत आलेत. मराठी पाट्या असतील, मराठी चित्रपटांना अधिक शो मिळावेत म्हणून त्यांनी केलेली आंदोलनं असतील, यामुळे वेगवेगळ्या सभांमधून राज ठाकरेंनी मांडलेल्या भूमिका असतील, राज ठाकरेंच्या या सभांना मराठी भाषिक लोकांची जमलेली गर्दी असेल, या सगळ्यांवरून मराठी मतदार राज ठाकरेंच्या पाठीशी असल्याचं नेहमीच दिसून आलंय. ही मतं आता राज ठाकरेंमुळे महायुतीकडे खेचली जाऊ शकतात का? राज ठाकरेंच्या सभांचा, त्यांच्या भाषणांचा प्रभाव मराठी मतांवर पडू शकतो का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. राज ठाकरेंनी महायुतीसाठी घेतलेल्या सभा असतील, महायुतीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरेंनी लावलेला प्रचारांचा धडाका असेल, यावरून आता raj thackeray मराठी मतं महायुतीकडे खेचू शकतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.